Hi friends, welcome to our recipe show. आज आपण आपल्या रेसिपी शो मध्ये एक पोळीचा प्रकार पाहणार आहोत. बेसन पोळी, पुरण पोळी, तिळाची पोळी या पोळ्या तर सर्रासपणे केल्याच जातात, पण आज आपण पाहत आहोत अतिशय उत्कृष्ट अशा चवीची खव्याची पोळी. तर ही पोळी अगदी साध्या सोप्या पद्धतीने कशी करायची ते आज आपण पाहणार आहोत. रेसिपीला सुरुवात करूयात. आपण कढई ठेवलेली आहे आणि इथं मी पाव किलो म्हणजेच 250 ग्रॅम खवा घेतलेला आहे आणि हा खवा आपल्याला मस्तपैकी भाजून घ्यायचा आहे. गॅसचा फ्लेम पूर्ण प्रोसेसमध्ये आपल्याला लोच ठेवायचा आहे. ज्यावेळेस आपण खवा भाजायला घेतो त्यावेळेस सुरुवातीला हा खवा पातळ व्हायला सुरुवात होते आणि जसा जसा खवा भाजेल तसा हळूहळू परत तो घट्टसर व्हायला सुरुवात होतो. त्याचबरोबर याचा रंग देखील बदलतो. ह्या पोळ्या जर तुम्हाला प्रवासाला कुठे जायचं असेल तर सोबत तुम्ही नेऊ शकता. 5 ते 6 दिवस आरामशीर टिकतात आणि मी तर असं म्हणते की जशा जशा त्या शिळ्या होत राहतील तशा तशी त्याची जी चव आहे ती आणखीन वाढत राहते. तर इथं आपला खवा पातळ झालेला आहे. आपलं मिश्रण मगाशी पातळ झालेलं होतं आणि आता हळूहळू हे परत घट्ट व्हायला सुरुवात झाली आहे. तर इथं तुम्ही बघू शकता मगाच्या तुलनेमध्ये हा जो खवा आहे तो चांगलाच घट्टसर असा झालेला आहे, तो एका जागी गोळा होतोय. आणखीन 1-2 मिनिट याला मी हलवून घेते. इथे तुम्ही बघू शकता आपलं मिश्रण एका जागी व्यवस्थित असं हे गोळा झालेलं आहे, म्हणजेच व्यवस्थितपणे ते भाजलं गेलेलं आहे. मी गॅस बंद केलेला आहे आणि गॅस बंद केल्यानंतर सुद्धा एखाद मिनिटभर आपल्याला हे असंच हलवत राहायचंय, कारण की खवा हा पदार्थ खूप नाजूक असतो आणि कढई आणखीन गरम आहे तर त्याच्यामुळे तो खाली चिटकून बसू नये याच्यासाठी एखाद मिनिटभर याला हलवून घेते. मी बाउलमध्ये काढून घेते म्हणजे पटकन थंड होईल. खवा थंड होतोय तोपर्यंत इथं मी एक ताट घेतलेला आहे, याच्यामध्ये 1 कप स्वच्छ चाळून घेतलेलं गव्हाचं पीठ टाकून घेते आणि 1 कप मैदा. आता इथं तुम्ही पूर्णपणे गव्हाचं पीठ सुद्धा वापरू शकता, पण मैदा आणि गव्हाचं पीठ या दोघांचं कॉम्बिनेशन या पोळीसाठी अप्रतिम असं लागतं. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकून घ्यायचंय, त्याचबरोबर 1 चमचा भरून तेल. आता हे हातानं आपण एकत्र करून घेऊयात. आता आवश्यकतेनुसार पाण्याचा वापर करून आपल्याला याचा गोळा मळून घ्यायचा आहे.
पीठ मळून झालेलं आहे, तुम्ही इथं बघू शकता. पीठ खूप जास्त घट्ट मळलेलं नाहीये आणि खूप जास्त पातळ असंही मळलेलं नाहीये. आता याच्यावरती मी अर्धा चमचा तेल टाकून घेते आणि थोडासा तेलाचा हात लावून आपण हे परत एकदा मऊ करून ठेवू. मळून घेतलेलं हे पीठ आपण 10 मिनिट रेस्टसाठी ठेवणार आहोत. खवा पूर्णपणे थंड झालेला आहे, तुम्ही इथं बघू शकता. मगाच्या तुलनेमध्ये सुरुवातीला आपण ज्यावेळेस खवा घेतलेला होता तेव्हा त्याचा रंग वेगळा होता आणि भाजल्यानंतर तो वेगळ्या रंगाचा झालेला आहे आणि याचा सुगंध सुद्धा छान मस्त येतोय. आता खवा पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला याच्यामध्ये साखर टाकायची आहे. आता याच्यामध्ये इथं मी अर्धा कप साखर घेतलेली आहे, म्हणजे ही पिठी साखर आहे. आणि या साखरेबरोबरच याच्यामध्ये मी टाकत आहे 1 चमचा भरून विलायचीची पूड. ड्रायफ्रुट्स याच्यामध्ये वापरता येणार नाहीत, कारण की ड्रायफ्रुट्स जर वापरले तर आपली पोळी फुटू शकते. पण तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही ड्रायफ्रुट्सची पूड करून याच्यामध्ये नक्कीच वापरू शकता. आता इथं आपलं हे जे मिश्रण आहे खव्याचं ते अशा पद्धतीचं झालेलं आहे. हे तुम्हाला जरी थोडंसं घट्ट वाटत असलं तरी सुद्धा अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी जर तुम्ही पोळीसाठी वापरली तर आपली पोळी म्हणावी तशी व्यवस्थित होत नाही. याला आणखीन थोडंसं घट्टसर होण्याची आवश्यकता आहे. आता हा घट्टसरपणा किंवा पातळसरपणा हा पूर्णपणे खव्यावरती अवलंबून असतो, आपण कशा पद्धतीचा म्हणजेच कुठल्या क्वालिटीचा खवा वापरतोय त्याच्यावरती. आता मी बऱ्याचशा वेळेस ह्या पोळ्या करते त्यावेळेस मला कधी आवश्यकता भासते तर कधी आवश्यकता भासत नाही एका महत्त्वाच्या इन्ग्रेडियंटची, तो म्हणजे भाजून घेतलेलं बेसन पीठ. तर आता इथं आपलं मिश्रण थोडंसं पातळसर झालेलं आहे, म्हणजे यावेळेसचा जो खवा आहे त्याला बेसन पिठाची आवश्यकता आहे. तर त्याच्यामुळे इथं मी भाजून घेतलेलं बेसन पीठ घेतलेलं आहे पाव कप. आणि आता याच्यामध्ये आपण आवश्यकतेनुसार वापरणार आहोत. जर तुमच्या खव्याची क्वालिटी याच्यापेक्षा चांगली असेल तर एखाद्या वेळेस तुम्हाला या बेसन पिठाची आवश्यकता सुद्धा भासणार नाही. बेसन पीठ न वापरता सुद्धा तुमचं जे मिश्रण आहे ते चांगलं व्यवस्थित होऊ शकतं. तर आता मी याच्यामध्ये थोडं थोडं करून हे बेसन पीठ टाकून घेते. आता इथं तुम्ही बघू शकता मगाशी आपल्या पिठाचा अशा पद्धतीचा गोळा होत नव्हता, आता हा गोळा तयार झालेला आहे, म्हणजे याची जी कन्सिस्टन्सी आहे ती अगदी योग्य अशा पद्धतीची. पाव कपामधलं सुद्धा साधारण अर्धा ते 1 चमचा बेसन पीठ शिल्लक राहिलेलं आहे. इथे आपली कणिक मळलेली होती ती देखील व्यवस्थित अशी भिजली गेलेली आहे. आपलं सारण तयार झालेलं आहे आणि पिठी म्हणून इथं मी मैदा घेतलेला आहे. याच्याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ देखील घेऊ शकता. आता मी उंडा घेतेय, तुम्हाला किती मोठी किती छोटी तुमची पोळी करायची आहे त्या हिशोबाने उंडा घ्यायचा आहे.
आणि रेग्युलरपणे आता इथनं पुढची जी प्रोसेस आहे ती पुरणाची पोळी जशी करतो अगदी सेम तशाच पद्धतीची आहे. उंडा करायचा आहे आणि सारण त्याच्या आतमध्ये भरायचं आहे. आता याच्या आतमध्ये आपण सारण भरूयात. इथं तुम्ही बघू शकता मस्त सॉफ्ट अशा पद्धतीचं आपलं सारण तयार झालेलं आहे. हाताला चिटकत नाहीये किंवा खूप जास्त भगरही झालेलं नाहीये. आता याच्या आतमध्ये हे ठेवून घेते आणि ज्या पद्धतीनं आपण हे उंडा लॉक करतो पुरणपोळी करताना सेम तशाच पद्धतीने हे करून घ्यायचं आहे. आता इथं आपला उंडा तयार झालेला आहे. थोडंसं पीठ खाली टाकून घेते, वरण देखील टाकून घेते आणि अगोदर आपण हातानंच असा पसरवून घेऊया, म्हणजे खूप जास्त लाटायची आवश्यकता लागत नाही आणि व्यवस्थित असं सारण देखील सगळीकडे पसरलं जातं. इथं आपली पोळी लाटून तयार झालेली आहे. तर त्याच्यासाठी इथं अगोदरच आपण पॅन गरम होण्यासाठी ठेवलेला होता. आता इथं वरती हलके असे बबल्स यायला सुरुवात झालेली आहे, हे मी पलटी करून घेते. ही पोळी भाजत असताना खूप जास्त हाय फ्लेमवरती सुद्धा भाजायची नाही, मीडियम फ्लेमवरती छान मस्त खमंग खरपूस अशा पद्धतीने ही आपल्याला भाजून घ्यायची आहे आणि शक्यतो तुपाचा वापर करायचा, छान लागते. इथं तुम्ही बघू शकता आपली पोळी मस्त अशी फुगलेली आहे, टम्म हवा गेली बिचारीची. <laughs> तूप लावून घेतलेलं आहे आणि आता तर मी गॅसचा फ्लेम एकदम लो केलेला आहे आणि छान खरपूस अशी ही मी भाजून घेते. इथं तुम्ही बघू शकता दोन्हीही बाजूनं व्यवस्थित अशी आपली ही पोळी भाजली गेलेली आहे. आपण ही बाजूला काढून घेऊया.
मी तयार केलेली एकूण एक पोळी मस्त टम्म अशी फुगलेली आहे. ते सारण जे आहे ना ते अशा पद्धतीचं आपल्याला हवंय. थोडंसं शिल्लक राहते, तुम्ही बघू शकता मस्त असा याचा हातावरती जर आपण गोळा केला तर हा गोळा होतोय तयार. आणि जसं की मी तुम्हाला सांगितलं की जर थोडंसं पातळ झालं असेल, थोडंसंच पातळ झालं असेल, जेव्हा आपला खवा गरम असतो ना त्यावेळेस पिठी साखर टाकायची नाही. गरम खव्यामध्ये जर तुम्ही पिठी साखर टाकली तर खूप जास्त ते पातळ होतं, मग त्याला व्यवस्थित करणं अवघड जातं. तर त्याच्यामुळे खवा पूर्णपणे थंड होऊ द्यायचा आणि मग नंतरच पिठी साखर टाकायची आणि मग इतर सगळी पुढची प्रोसेस करायची. मी ज्या काही टिप्स तुमच्याबरोबर शेअर केलेल्या आहेत त्या टिप्स उपयोगात आणून त्या टिप्स डोक्यात ठेवून खव्याची पोळी ट्राय करा. तुमची खव्याची पोळी अगदी पहिल्या प्रयत्नामध्ये टम्म फुगेल आणि मस्त खमंग खरपूस लागेल. मस्त गरमागरम खुसखुशीत अशा आपल्या खव्याच्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. मस्तपैकी त्याच्यावरती आणखीन थोडंसं साजूक तूप टाकायचं आणि खायच्या, भन्नाट अशा चवीच्या लागतात. आपण जे प्रमाण घेतलेलं आहे त्याच्यामध्ये मी जी साईज केलेली आहे, साधारण एवढी साईज मी केलेली आहे, त्याच्यामध्ये 10 पोळ्या करून तयार होतात.